नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. सातारा लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडे आहे, त्यामुळे हा प्रश्न महाविकास आघाडीचा नाही तर शरद पवार गटाचा आहे. निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते शरद पवार यांनी घ्यायचा आहे. माझी त्यांना एवढीच विनंती आहे की एक चांगला आणि सक्षम उमेदवार द्यावा, जेणेकरून भाजपाचा उमेदवार विजयी होणार नाही, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी सातारा लोकसभेच्या जागेवरून दिली आहे.
सातारा मतदारसंघातून तुम्हाला उमेदवारी देण्याबद्दल एक महाविकास आघाडी चर्चा सुरू आहे.
तेव्हा हा प्रश्न महाविकास आघाडीचा नाही, हा हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडे गेलेला आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा अठ्ठेचाळीस जागांचा बहुतेक जागांचा निर्णय झाला. ज्या पक्षाकडे ती जागा जाईल त्या पक्षाने आपला उमेदवार ठरवायचा. तरी चर्चा कोणाची करायची नाही करायची त्यांचा प्रश्न. अठ्ठेचाळीस पैकी जवळजवळ सगळ्या जागांचं एक मत झालेलं आहे. काही ठिकाणी चर्चा थोडीशी चालू आहे. तर जिथं चर्चा नाही तिथं पुन्हा कुठल्या पक्षाकडे हा मतदारसंघ हे स्पष्ट आहे. तसं सातारा मतदार सातारा मतदारसंघामध्ये उमेदवार कोण असावा याबद्दल चर्चा चालू आहे. माझ्याशी चर्चा झाली की आपल्याला काय वाटतं कोण, काल माझी जयंत पाटलांची माझी चर्चा झाली, मी माझी मतं त्यांना सांगितली. पण शेवटी आम्ही त्यानंतर पाटणला आणि कराडला महाविकास आघाडीचे मोठे मेळावे घेतले. त्या मेळाव्यामध्ये जाहीरपणे बोलत होतो ते सगळं माझं भाषण ऐकलं की हा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते पवार साहेब यांनी घ्यायचा. आमची एवढीच विनंती आहे की आपण चांगला सक्षम उमेदवार द्यावा, जो इथं भाजपला येऊ देणार नाही, रोखून ठेवेल. आणि तुम्ही जो उमेदवार द्याल त्याकरता आम्ही सर्व ताकदीनं काँग्रेस पक्ष आणि सगळे पक्ष तुमच्या मागे उभा. थोडी आता आमच्या त्या भेटीमुळे काही चर्चेला काही उधाण आलेलं आहे, त्याला काही अर्थ नाही. त्यामुळे जे काही साताऱ्याबद्दल विचार होते ते तुम्ही जयंत पाटलांनी पवार साहेबांना विचारा.
हे बाबा, पण तुमचा विचार आहे का शरद पवारांनी जर तुम्हाला तशी ऑफर दिली तर तुम्ही लढाल?
नाही, जर जर त्याचा प्रश्न आहे, त्या तुतारीचा विषय आहे, तुतारीचा आहे, तुतारीचा निर्णय त्यांनी घ्यायचा. समजा काही ह्याच्यामध्ये झालं की नाही आपल्याला काही इतर पर्याय सापडत नाही, तुम्ही काँग्रेसनी लढवावे असेल तर काही प्रस्ताव आला काय आलेला नाही, तर त्यावेळेला विचार करता येईल. मला या ठिकाणी जातीवादी प्रतिनिधी नको आहे, कोणालाच नको.
बाबा बाबा राष्ट्रवादीमधून शशिकांत शिंदेचं नाव समोर येते, कदाचित त्यांची उमेदवारी फायनल होण्याची चिन्ह आहे. आपल्याला वाटतं का शशिकांत शिंदे ताकदीचे उमेदवार आहेत?
बघा, हा निर्णय राष्ट्रवादीने घ्यायचा, तो जो निर्णय घेतील त्याच्या मागे आम्ही भक्कमपणे उभे. कुणीही निर्णय कधी
काँग्रेसचा जर मतदारसंघ सोडला तसा प्रस्ताव तुम्ही तयार आहे, त्यातून उमेदवार तुम्ही.
हे सगळं जर तरच आहे, तसं काही झालेलं नाही, प्रस्ताव आलेला.
नाही, आल्यानंतर आपण लढवणार का?
आला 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 तर त्यावेळेला विचार करू, पण माझी ती एक प्रामाणिक इच्छा आहे की ताकदीनं लढतो. बरोबर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.